दोन जन्मजात शत्रूंचा भर रस्त्यामध्ये जोरदार संघर्ष आणि तो संघर्ष पाहण्यासाठी बघ्यांनी केली एकच गर्दी. भर दुपारी गावातील रहदारीच्या मार्गावर लोकांचे पावलं अचानक थबकली व रस्त्यावर सुरू असलेला एक खुनी संघर्षावर या सर्वांच्या नजरा खिळून राहिल्या. दोन जन्मजात शत्रू यावेळी एक दुसऱ्यांचा जीव घेण्यासाठी लढत होते. मात्र हा संघर्ष मानवी नव्हता, तर तो होता साप आणि मुंगसामधला. आणि हा खुनी संघर्ष पाहण्यासाठी रस्त्यावर लोकांनी एकच गर्दी जमली होती. सांगलीच्या वाळवा परिसरात काळमवाडी गावाच्या बाहेर मुख्य मार्गावर जवळपास अर्धा तास एक साप व एका मुंगसामध्ये शत्रुत्वाची लढत सुरू होती. कधी आपल्या विषानं मुंगसाला पराभूत करण्यासाठी सापाचा प्रयत्न, तर कधी सापाला जमिनीवर आपटून मुंगूस त्याच्यावर चढाई करत असे. दोघांमधील हे द्वंद्व लोकांच्या जमावासमोरच चाललं होतं. दोन वीर म्हणजेच साप आणि मुंगूस उसाच्या शेतात पळून गेले. या लढाईत तसं म्हणायला गेल्यास सरशी मुंगसाचीच झाली. सापानं मुंगसापासून बचाव करण्यासाठी उसाच्या शेतात पळ काढला.